मराठा आरक्षणाचा मुद्दा मात्र लवकरच निकाली लागणार आहे, कारण की मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील हे मागील 6 दिवसापासून उपोषणाला बसले आहेत. त्यांची प्रकृती देखील ढासळत चालली आहे. मात्र आज सकल मराठा समाजाचं शिष्टमंडळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीला गेलं. या भेटीत मराठा आरक्षण आणि इतर मागण्यांविषयी मुख्यमंत्र्यांशी शिष्टमंडळाने चर्चा देखील केली. मंत्री शंभूराज देसाई यांनी सांगितलं की मनोज जरांगेंनी प्रकृतीकडे लक्ष द्यावं, त्यांची प्रकृतीची मला काळजी आहे. जरांगेच्या मागण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांना सूचना केली आहे. उद्या कॅबिनेटची बैठक झाल्यानंतर माझी आणि चंद्रकांत पाटील यांची या संदर्भात बैठक देखील होणार आहे. दफ्तर दिरंगाई नको म्हणून दररोज क्लोजअप घेण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी मला आणि अजित चंद्रकांत दादांना दिले आहेत. जरांगेंनी उपोषण स्थगित करावं अशी विनंती मुख्यमंत्रीतर्फे आम्ही जरांगेंना करावी असे देखील मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. ते उपोषण स्थगित करतील असा मला विश्वास आहे असं देखील मंत्री शंभूराज देसाई यावेळी म्हणाले.